महाराष्ट्रात पासष्ट टक्के मतदान झालं. इतिहासात नाव कोरलं गेलं की दुसऱ्यांदा सर्वाधिक मतदान झालेलं ही दोन हजार चोवीसची टर्म होती. मात्र महाराष्ट्रात युतीचं सरकार येईल का आघाडीचं? महाविकास आघाडीने लोकसभेला दम लावला, रिझल्ट त्यांच्या फेवरमध्ये गेला. युतीने महायुतीने तिथून धडा घेतला आणि नंतर मात्र काही गोष्टी आहेत ज्या युतीच्या पथ्यावर पडल्या, पण तरीसुद्धा आघाडीने टफ फाईट दिली युतीला आणि काही जागांवर आघाडीच पुढं होती. पण नेमकं सीट खेचण्यात कोण यशस्वी ठरलं, महाराष्ट्राने कोणाला कौल दिलाय, तेच आपण या व्हिडिओत बघूयात. सुरुवात करूयात भारतीय जनता पक्षापासून. भाजपला ह्या निवडणुकीत शंभरचा आकडा क्रॉस करता येईल का ते माहिती नाही, पण ऐंशीचा आकडा जरूर क्रॉस करते महायुतीमधून भाजप, कारण भाजपला जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद जागा मिळण्याची आशा आहे. जवळपास पथ्यावर पडल्यात का खूप गोष्टी. बटेंगे तो कटेंगे हा नारा किती फेवरमध्ये गेला हे माहिती नाही, पण विकास कामांचा आढावा घेतला तर काही गोष्टी मनावर राज्य करून गेल्यात. दुसरा क्रमांक लागतो तो शिंदेच्या शिवसेनेचा. अँटी इन्कम्बन्सीचा फायदा हो झाला असता आघाडीला, पण तसा झालाच नाही. शिंदे वरचढ ठरले का ठाकरेंवर हे तिथून चित्र स्पष्ट होतंय. तिसरा क्रमांक लागतो तो म्हणजे स्वतः अजित पवारांचा आणि त्यांच्या पक्षाचा. अजित पवारांची बारामतीची सीट तर सेफ झाली, मात्र महाराष्ट्रातलं वारं अगदी संपुष्टात आलं. फक्त वीस ते बावीस जागा मिळू शकतात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला. नंतर येऊयात आघाडीकडं. आघाडीचा विचार केला तर congress पार्टी जिने शंभर जागा लढवल्या होत्या जवळपास, मात्र तिला साठ ते पंचावन्न जागा जिंकण्यात यश मिळतंय. आता बघूयात की खरा आकडा काय निघतंय. नंतर म्हणजे ठाकरे गट, ठाकरे गट जरा ताकद लावायला हवी होती आणि तिथंच फसली, कारण चाळीसच्या पुढं जाणं कठीण दिसतंय ठाकरेंचं आणि एकंदरीतच एकोणचाळीस ते अडतीसमध्ये आकडा थांबू शकतो. नंतर sharad pawar राष्ट्रवादी, sharad pawar राष्ट्रवादीमध्ये थोडा अंतर्गत कलह, बंडखोरांमुळे थोडीशी गाडी जी पन्नास क्रॉस होणार होती ती पंचेचाळीसवर अटकली. आता बघूयात की खरा निकाल काय लागतोय ते.